MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
मधून आपण अ, उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. काय कारण का असा आज तुम्हाला उमेदवारी अर्ज भरावा वाटला?
लोकांच्या ज्या तिथल्या समस्या आहे, मी तिथला प्रॉपर असल्यामुळं तिथल्या गटरीचे काम असो, हे तिथल्या अं, पाण्याच्या नळाच्या समस्या असो व विविध समस्या आहे की बाबा अ, पुनर्वसन झोपडपट्टीचं झालं पाहिजे. सतत त्या गोष्टीसाठी मी पाठपुरावा करतोय. ह्याच्या आधी दोन हजार सोळापासून आम्ही त्या अ, सिद्धार्थनगर परिसरामध्ये झोपडपट्टीचा प्रश्न असो, बाबा मुलांसाठी व्यायामशाळा झाल्या पाहिजे, तिथं मुलांसाठी लहान मुलांसाठी अंगणवाडी झाली पाहिजे. त्या माध्यमातून बाबा कुठेतरी एक आमच्या नागरिकांच्या माध्यमातून सगळ्यांचं नागरिकांचं म्हणणं आहे की बाबा एक आमच्यातलं कोणीतरी स्थानिक नगरसेवक झाला पाहिजे. त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही नगरपालिकेचा अर्ज दाखल केला.
काय नेमक्या समस्या काय आहेत का ज्यासाठी तुम्हाला या प्रभागामधून उमेदवारी दाखल केली?
अनेक वर्षापासून जे सिद्धार्थनगरचे त्याच्यामध्ये पुनर्वसन झालेले नाही, तर त्याच्यामध्ये कमीत कमी मला वाटतं की त्या काही लोकांच्या अशा समस्या आहे की बाबा गटरी गटरीचे पाणी आहे, कुठं नळ वगैरे नळ नाही, तर लोकांना काहीतरी अं, पाण्याच्या पिण्याची समस्या आहे, त्याच्यामध्ये गटरीची समस्या आहे, बाबा स्थानिक लोकांच्या हॉस्पिटलचे प्रश्न असतात, त्याच्यामध्ये काही लोकांच्या अं, शैक्षणिक बाबा नगरपालिकेमध्ये एखाद्या कोणत्या तरी रहिवाशी दाखल्याचा असो या बाकीचा जे जे काही अजून बरेच असे अ, समस्या आहेत त्या लोकांच्या.
तुम्हाला कोणत्या पक्षाने उमेदवारी दिली का? काही अ, उमेदवारीसाठी तुम्ही पक्षाकडे काही मागणी केली?
अं, मला अं, शिवसेना शिंदे गटाने उमेदवारी दिलेली आहे आणि अपक्ष म्हणूनही मी फॉर्म भरलेला आहे.
तर त्यांच्या स्ट्रॅटेजीनुसार तुम्ही येणाऱ्या काळामध्ये अ, जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी काय तुमचं नियोजन आहे?
तर मी ज्या जर येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर माझा विजय झाला तर माझं जे काय ध्येय धोरण जे जनतेसाठी मी ज्या अं, जे काही हे केलेलं आहे किंवा पुनर्वसनाचा सगळ्यात मोठा मेन गोष्ट माझ्या पुनर्वसनाचं आहे किंवा महापुरुषांचे अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकासाठी आपण हे करणार आहे. त्याच्यामध्ये लोकांच्या ज्या ज्या समस्या आहेत तिथं अं, लहान मुलांसाठी अंगणवाडीचा विषय असो, ओपन जिम असो, तसेच अं, बरेच काही समस्या आहेत तिथे. म्हणजे
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.